नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी त्यांची तब्येत प्रचंड खालावली आहे. तर मनोज जरांगे पाटील हे आज उपोषण करतायत. आजचा उपोषणाचा त्यांचा चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवशी देखील मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत खालावली आहे. मंडळी, यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांची उपोषणं झाली, परंतु या उपोषणाच्या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांना प्रचंड त्रास हा शारीरिक त्रास हा जाणवतो आहे आणि त्याचीच ही दृश्य आपण पाहतो आहोत. कमी होणारी शुगर वाढली कशी असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कमी होणारी शुगर वाढली कशी असा सवाल हा केलेला आहे आणि त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांना चालणं देखील असह्य होतं आहे. अक्षरशः चार चार व्यक्तींच्या आधाराने ते चालतात आणि काही पावलं टाकल्यावरच ते खाली देखील बसतात. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला, आंदोलनाला समर्थन देण्यासाठी आलेले महिला भगिनी, त्याचबरोबर पुरुष बांधव, आबालवृद्ध हे आता धाय मोकलून रडताना या दृश्यांमध्ये दिसतात. आज उपोषणाचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशीच मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती प्रचंड मोठ्या प्रमाणावर खालावल्याची दृश्य ही समोर आलेली आहे. मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने सगळे सोयरे तसेच हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट हे लागू करण्यात यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण सुरू केलं. आगामी विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहिता सुरू होण्याच्या आत हे निर्णय घेण्यात यावे अशी मागणी आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. मराठा समाज हा ओबीसीच आहे अशी प्रमुख मागणी ते करतात. आमच्या कुणबींच्या नोंदी आहेत आणि कुणबींच्या नोंदी असल्यामुळे आम्ही मराठा समाज हा ओबीसी आहोत आणि त्या आधारे सगळे सोयरे या कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. त्याचबरोबर हैदराबाद गॅजेट आणि बॉम्बे गॅजेट हे लागू करण्यात यावं अशी मागणी यावेळेस मनोज जरांगे पाटील करतात. त्याचीच ही दृश्य आपण पाहतो आहोत आणि या संपूर्ण दृश्यांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येत असेल की मनोज जरांगे पाटील यांची तब्येत ही आता प्रचंड मोठ्या प्रमाणावरती खालावत चाललेली आहे.